नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण या ठिकाणी माझ्या जुन्या प्लॉटवरती आहे. या ठिकाणी आपण झेंडू केला होता, आता पुन्हा झेंडू लावतोय. पण मागच्या वर्षीचा एक आलेला वाईट अनुभव तुम्हाला मी सांगतो. ह्या जुन्या मल्चिंगमध्ये गोगलगाईचं प्रमाण भरपूर होतं, तिचे अंडे असतील वगैरे काही. आणि नंतर मी ज्यावेळेस झेंडू लावला तर त्यावेळेस माझा झेंडू पूर्ण गोगलगाईने खाऊन घेतला होता. मी यूट्यूबला पण ही व्हिडिओ टाकली होती. तर आपण प्रिव्हेंटिव्ह म्हणून काही उपचार करतोय, त्यासाठी ही व्हिडिओ बनवतोय. जर नक्कीच आवडली तर शेअर करा आणि लाईक करा. आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, मार्केटमध्ये गोगलगायांसाठी भरपूर सारे प्रॉडक्ट आहे, पण स्नीलकेल म्हणून ज्या कांडी भेटतात स्नीलकेलच्या, याच्या वासाने गोगलगाई होऊन त्याच्या जवळ येऊन त्या चाटून त्या गोगलगाय मारतात. त्याच्यामुळं तुम्ही पहिल्यांदा याचा वापर करायचा आहे. आणि उद्या माझी लागवड आहे, त्याच्यामुळे मी आजच ह्या कांडी याच्यामध्ये टाकून देतो आहे. रात्रीतून त्या गोगलगाया नष्ट होऊन जाणार आहे, 100% मला गॅरंटी. अशा पद्धतीने आपण ह्या ठिकाणी ह्या स्नीलकेलचा वापर करतो आहे, जेणेकरून ती गोगलगाई रात्रीतून मरून जाईल आणि उद्या मी यावर लागवड करून माझं झेंडूचं पीक मी पिकाचं मी संरक्षण करू शकतो. जर व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा, लाईक करा.